माहिती अंजली, जेव्हापासून तू मला सोडून गेलीस ना तेव्हापासून लग्न करण्याचा आणि संसार थाटण्याचा विचार अजिबात माझ्या मनात आला नाही. पण मला असं माहित झालं की तुझ्या नवरा बँकेमध्ये ऑफिसर आहे, म्हणजे राहायला घर, फिरायला गाडी, खूप अमाप पैसा असेल ना तुझ्याकडे. हा?
तुला कसं आणि काय सांगू रे.
म्हणजे
आणि म्हणून म्हणून माझी सासू मला खूप त्रास देते रे, खूप छळते.
खूप वाईट झालं अंजली, खूप वाईट झालं. माहित अंजली, जेव्हा तू मला सोडून गेलीस ना तेव्हा मी परमेश्वराकडे एकच प्रार्थना करत होतोय, हे परमेश्वरा, अरे माझी अंजली जगाच्या कुठल्याही पाठीवर असेल ना तिला सुखात ठेव, तिच्या इच्छा आकांक्षा पूर्ण कर, तिला हव्या त्या गोष्टी मिळू दे. असं मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो होतो अंजली. पण हे बघ, तू आता अजिबात काळजी करायची ना, मी आहे ना, मी आहे तुझा जुना प्रियकर.
अरे अरे मला तर मुळात त्या घरात राहावंच सुद्धा वाटत नाही रे. माझा माझा जीव गुदमरतो त्या घरात. मला नाही राहावंच वाटत आता.
अंजली, तू माझ्यावर विश्वास ठेव, मी सर्व काही ठीक करेन, सर्व काही ठीक करेन. आणि हा, जर का तुला घरातील लोक उगाच कोणी काय बोलले ना, अजिबात मला लावून घ्यायचं नाही. जा तू, मी आहे ना, मी आहे.
अरे पण.
अंजली, चल.